Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Malhar गडावर अश्लील चाळे करताना हटकल्याने राग अनावर झालेल्या जोडप्याने दुर्गप्रेमीच्या डोक्यात दगड घातला. गळा दाबून दगड डोक्यात घालून जीवे मारण्याचा प्रयत्न. पुरंदर हवेलीच्या सीमारेषेवर असलेल्या मल्हार गडावर एका जोडप्याकडून दुर्गप्रेमीवर प्राणघातक हल्ला करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली असून या संदर्भात प्रमोद मोहन जगताप वय अठ्ठावीस वर्ष, राहणार जगतापमळा, आळंदी म्हातोबाची, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांनी सासवड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून या संदर्भात सासवड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास मल्हार गडावरील झेंडेवाडी बाजूकडील गडाच्या दरवाजा शेजारी असणाऱ्या बुरुजाच्या तटबंदी शेजारी आरोपी वेदांत राजेंद्र जाधव राहणार बीटी कवडे रोड, घोरपडी, पुणे व त्याच्यासोबत असणारी एक अनोळखी मुलगी हे दोघे अश्लील चाळे करत असताना दुर्गप्रेमी प्रमोद जगताप यांनी पाहिलं. त्यांनी त्यांच्याजवळ जाऊन त्यांना ताई आणि दादा असं म्हणत या ही अश्लील चाळे करण्याची जागा नाही असं समजून सांगत असताना गड किल्ला तुझ्या बापाचा आहे का असे म्हणून आरोपीने फिर्यादी प्रमोद जगताप यास गचांडले व त्याच्या पाठीत दगड मारला. यावेळी प्रमोदने प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला असता आरोपीने त्याला एका हाताने मानेभोवती फास आवळून खाली पाडलं व त्याचे हात आवळून धरत आरोपीने सोबत असलेल्या मु मुलीला प्रमोदच्या डोक्यात दगड मारायला सांगितलं. एकंदरीतच आरोपी सोबत असणाऱ्या मुलीने प्रमोदच्या डोकं ड दगडाने ठेचण्यास सुरुवात केली. यावेळी प्रमोदने मारहाण करू नका म्हणून त्यांना वारंवार विनवणी केली. त्यावेळी ती मुलगी म्हणाली, याचा कार्यक्रम करायचा, याला जिवंत ठेवायचा नाही असे म्हणून त्या मुलीने फिर्यादी प्रमोद याचं डोकं ठेचायला सुरुवात केली आणि त्याच्यावरती जोरदार प्रहार करण्यास सुरुवात केली. आपल्याला हे दोघं ठार मारतील या भीतीने प्रमोदने झटापट केली व त्यांच्या तावडीतून सुटका करून तो गडावरून खाली पळून येत असताना त्याला त्यांची एम एच बारा एच डी चव्वेचाळीस चौसष्ट ही गाडी दिसली. त्यावेळी त्याने आरोपी पळून जाऊ नये म्हणून गाडीचा प्लग काढून तेथून पळ काढला. प्रमोदला मारहाण करणाऱ्या आरोपीने प्रमोदच्या खिशातील एकवीसशे रुपये काढून घेतले असल्याची ही तक्रार प्रमोद जगताप यांनी सासवड पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या फिर्यादीमध्ये नमूद केलेलं आहे. एकंदरीतच अश्लील चाळे करताना हटकले म्हणून या जोडप्याचा राग अनावर झाला व त्यांनी दुर्गप्रेमी प्रमोद जगतापवरती जीवघेणा हल्ला केला. दुर्गप्रेमी प्रमोद जगताप हे यास सासवड येथील खाजगी रुग्णालयात दाखल केला असून त्याच्यावरती अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. पुणे शहराजवळील सासवड या गावानजीक असलेल्या मल्हारगड किल्ल्यावरती ही धक्कादायक घटना घडली आहे. एकंदरीतच अशा पद्धतीने गड किल्ल्यांवरती अश्लील चाळे करणाऱ्या जोडप्यांचा पुन्हा एकदा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. अशा पद्धतीने दुर्गप्रेमीने हटकल्यानंतर त्याच्यावरती प्राणघातक हल्ला करण्यापर्यंत जर या अश्लील चाळे करणाऱ्या जोडप्यांची मजल जात असेल तर यांना खरंच अद्दल घडवली जावी असं देखील नागरिकांकडून संतापजनक प्रक्रिया प- प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहे. एकंदरीतच सासवड पोलिसांनी या प्रकरणात आरोपी वेदांत राजेंद्र जाधव विरोधात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे नऊ, एकशे एकोणीस एक, दोनशे शहाण्णव तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल केला असून सासवड पोलिसांनी तपास सुरू केला असून जोडप्याला लवकरच ताब्यात घेऊ असं देखील पोलिसांनी सांगितलंय. जोडप्याला ताब्यात घेतल्यानंतरच पुढील कारवाईला गती येईल असं सासवड पोलिसांच्या वतीने सांगण्यात आलं आहे. धन्यवाद.